कुडकुडत्या थंडीमध्ये गरमागरम अशी डाळ तांदळाची खिचडी खायला सर्वांनाच आवडते. मसाले भात असो किंवा साधा भात असो किंवा डाळ तांदळाची खिचडी असो. तर मंडळी, आज आपण परफेक्ट प्रमाणामध्ये अशी डाळ तांदळाची खिचडी बनवणार आहोत. खिचडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी कच्चे रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहे. आता तुम्हाला माहीतच असेल, या कच्च्या तांदळांना चिवटपणा जास्त असतो, हे तांदूळ चिकट असतात आणि खिचडी बनवताना जोही तांदूळ तुम्ही घेताल तो तांदूळ अगदी बारीक आकाराचाच घ्या. असा हा बारीक आकाराचा रेशनिंगचा तांदूळ मी इथं खिचडी बनवण्यासाठी घेतलेला आहे. हा देखील खिचडीमध्ये खूपच छान लागतो. त्यानंतर अगदी त्याच वाटीने अर्धी वाटी मी इथं मूग डाळ घेतलेली आहे. डाळ तांदूळ दोन्ही स्वच्छ निवडून घेतले, दोन तीन पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर मी इथं पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजवण्यासाठी ठेवले आहेत. तोपर्यंत खिचडी बनवण्यासाठी लागणारे साहित्य मी इथं तयार करून घेतलं आहे. एक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो, त्यानंतर लसूण, हिरवी मिरची, वाटाणा, त्यानंतर कोथिंबीर, पाच सहा कढीपत्त्याची पानं, अद्रक मी असं बारीक किसून घेतलेलं आहे बघा. आणि ह्यामध्ये खिचडीमध्ये जर तुम्हाला अजून फरसबी किंवा वालाच्या शेंगा किंवा अजून काही आवडत असेल बटाटा वगैरे तर तुम्ही ह्याच्यामध्ये आवर्जून घ्या. आता आपण खिचडी बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं गॅसवरती कुकरमध्ये ही खिचडी बनवणार आहे. कुकरमध्ये मी दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छान असं कडकडीत तापल्यानंतर यामध्ये सुरुवातीला जिरे टाकून घेतले. त्यानंतर ह्याच्यामध्ये कढीपत्त्याची पानं टाकली. त्यानंतर ह्याच्यामध्ये मी लसूण टाकून घेतला. लसूण अगदी गावरान लसणाच्या पाकळ्यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अद्रक जे मी किसून घेतलेलं आहे अगदी बारीक किसणीने ते किसून अद्रक मी ह्याच्यामध्ये परतून घेतलेला आहे. आता यानंतर याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा आहे तो कांदा तेलामध्ये आपण अगदी छानसा रंग बदलेपर्यंत दोन तीन मिनिटं परतून घेऊया. सर्व साहित्य छान असं परतलं जावं तर यासाठी बघा कांदा देखील परतून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची आणि एक पिकलेला टोमॅटो देखील चिरून घेतलेला आहे, तो देखील आता इथं आपण परतून घ्यायचा आहे. हे सर्व साहित्य छान असं परतलं जावं यासाठी मी इथं टाकणार आहे ते म्हणजे थोडंसं मीठ. मीठ टाकल्यामुळे कांदा टोमॅटो हे सर्व अगदी छान असं परतलं जातं. आता ह्याच्यामध्ये बारीक मीठ टाकून पुन्हा एकदा आपण हे छान असं परतून घेतलेलं आहे बघा. आणि जसं की मी सांगितलं की तुम्हाला याच्यामध्ये अजून बटाटा किंवा अजून काही व्हेजिटेबल्स, गाजर वगैरे आवडत असेल तर तुम्ही आवडीने वापरू शकता. आता वाटाणा देखील मी स्वच्छ धुवून घेतला आहे, वाटाणा देखील मी याच्यामध्ये टाकून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा हे छानसं परतून घेऊया. आता खिचडीमध्ये आपण टाकणार आहोत ते म्हणजे मी इथं एक अर्धा चमचा हळद पावडर इथं घेतलेला आहे. हळद पावडर टाकल्यानंतर मी इथं घेणार आहे अर्धा चमचा घरगुती मसाला.
हा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत खिचडीमध्ये तुम्ही नाही टाकला तरीही चालेल. आता हे सर्व मसाले टाकल्यानंतर छानसं परतून घेऊया. बघा आता ह्याच्यामध्ये पंधरा मिनिटापूर्वी डाळ तांदूळ जे आपण पाण्यामध्ये भिजवायला ठेवलं होतं ते डाळ तांदूळ स्वच्छ पुन्हा एकदा मी धुवून घेतली आणि हे डाळ तांदूळ सोबतच आता याच्या कुकरमध्ये आपण टाकून घ्यायचे आहे. सर्व डाळ तांदूळ मी इथं कुकरमध्ये टाकून घेतलेले आहे. आता चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा छान असे खालवर करून घेऊया, मिक्स करून घेऊया, सर्व एकत्र करून घेऊया. तर बघा एकदम छान असं आपलं हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, परतून घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर पाण्याचं प्रमाण म्हणाल तर अगदी एक वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी मूग डाळ होती, म्हणजेच दीड वाटी. तर याच्या चौपट असं प्रमाण पाण्याचं इथं मी ठेवलेलं आहे. म्हणजे खिचडीसाठी खिचडी जशी बनती अगदी तसंच प्रमाण पाहिजे असेल तर इथं चौपट पाणी म्हणजेच तांदूळ आणि डाळ मिळून दीड वाटी, तर याच्या चौपट म्हटलं तर सहा वाटी पाणी मी इथं घेतलेलं आहे. बघा पाणी अगदी मोजून अगदी त्याच वाटीने मोजून मी टाकलेलं आहे. आता पुन्हा एकदा हे चमच्याच्या साहाय्याने फिरवून घेऊया, चमचा ह्याच्यामध्ये फिरवून घेऊया म्हणजे सर्व एकत्र मिक्स होईल. आता हे छान असं एकत्र केल्यानंतर सुरुवातीला आपण मीठ थोडंसं टाकलं होतं, आता अजून थोडंसं बारीक मीठ याच्यामध्ये मी टाकून घेतलेलं आहे चवीनुसार. मीठ टाकून घेतल्यानंतर आता लगेचच आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. आता कुकरचं झाकण लावून घेतल्यानंतर गॅस मीडियम मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवरतीच आपण कुकरच्या एक तीन ते चार शिट्ट्या काढून घेऊया. एक तीन ते चार शिट्ट्यामध्ये खिचडी अगदी व्यवस्थित शिजली जाते. अगदी बघू शकता इथं तीन ते चार शिट्ट्या मी कुकरच्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकरचं हे झाकण काढून घेऊया. तर इथं बघू शकता अगदी परफेक्ट अगदी व्यवस्थित अशी आपली ही खिचडी इथं तयार आहे. डाळ तांदळाची खिचडी आणि पाण्याचं प्रमाण देखील अगदी योग्य आहे. बघा जेवढं मी प्रमाण सांगितलं अगदी तेवढं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. आता ही डाळ तांदळाची खिचडी आपली इथे तयार आहे. आता ही खिचडी मी एका कढईमध्ये काढून घेणार आहे आणि यावरती पुन्हा एकदा आपण छान अशी गरमागरम तुपाची फोडणी देणार आहोत. यासाठी सर्व खिचडी मी इथं एका स्टीलच्या कढईमध्ये काढून घेतलेली आहे. बघू शकता खूपच छान अशी मस्त ही अगदी हॉटेलमध्ये मिळते ना अगदी तशीच आपली ही डाळ तांदळाची खिचडी तर तयार झालेली आहे. आता याला फोडणी देऊया. त्यासाठी मी इथं गॅसवरती तडका पॅनमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलेलं आहे. तूप कडकडीत असं गरम करून घेतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी इथं काजूचे काप घेतलेले आहे, एक सुकलेली मिरची घेतलेली आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये एक छोटा चमचा लाल मिरची पावडर याच्यामध्ये टाकणार आहे आणि ही छान अशी कडकडीत अशी फोडणी आपण आता या खिचडीवरती टाकून घेणार आहोत. सर्व अशी या खिचडीवरती ही फोडणी अशी टाकून घ्यायची आहे, यामुळे चव छान येते. किंवा तुम्हाला ही फोडणी जर याच्यावरती आवडत नसेल तर न, न टाकली तरी तरीही चालेल.
तर बघू शकता आपली छान अशी खमंग फोडणी यावरती घालून घेतलेली आहे. आता पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्याने छान असं हे खिचडीमध्ये आपण मिक्स करून घेऊया. बघू शकता ही खिचडी खायला खूपच अप्रतिम लागते किंवा जेव्हा तुम्हाला खिचडी खायची असेल ना गरम गरम, त्यावेळेस देखील तुम्ही साजूक तूप यावरती आवर्जून घ्या. साजूक तुपामुळे खिचडी खाताना खूप छान लागते, खमंग लागते. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी डाळ तांदळाची ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला विसरू नका आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी, रेसिपी पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा भेटूया एखाद्या छानशा मस्त आणि जबरदस्त रेसिपीमध्ये.